आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राष्ट्रवादी पार्टी पक्ष शरदचंद्र पवार आज दिनांक चोवीस रोजी कल्याण शिवाजी चौकवर जाहीर निषेध करण्यात आलाय. मोदी सरकारने पुन्हा एकदा केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच न देता अपमान केल्याबद्दल मोदी सरकारचा जाहीर निषेध आंदोलन करण्यात आलंय.
इतर राज्य तुपाशी, इतर राज्य तुपाशी. भाजप सरकार.
आज अर्थसंकल्प दोन हजार चोवीसचा सादर केला, त्यामध्ये इतर राज्याप्रमाणे ह्या देशामध्ये महाराष्ट्रसुद्धा आहे आहे की नाही असा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये आलेला आहे. परंतु ह्या ज्या इतर राज्यांना जो निधी दिला त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा त्यांनी दिला असता तरी आम्ही समाधान मानला असता, पण महाराष्ट्रावर इतका दोष कशासाठी रोष? या लोकसभा इलेक्शनमध्ये
हार झाल्यामुळे
एन डी ची हार झाली आणि आमच्या जागा जास्त आल्या, त्यामुळे या एन डीच्या सरकारने आमच्यावर जो राग काढला आणि महाराष्ट्राला कुठल्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये निधी दिला नाही, म्हणून आम्ही या सरकारचा निषेध करण्यासाठी आज छत्रपती शिवाजी चौकामध्ये सर्व जमून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इतर राज्ये उपाशी ठेवले आणि महाराष्ट्राची उपाशी ठेवला असा आम्ही त्यांची त्यांचा निषेध करतो. आणि महा ज्या अर्थसंकल्पाचा जो दोष तो महाराष्ट्राचा रोष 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 असा आम्ही रोष करतो आणि इथे आम्ही सर्व जमून इथे त्यांचा निषेध करत आहोत.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या.